रोज कोणत्याही मार्गाने घरात पैसा येईल या 10 गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायाचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. 1. कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते. 2. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. त्या रोटीमध्ये पिठाच्या गोळ्यासोबत गूळ आणि साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तिथे अलक्ष्मी वास करते आणि गरिबी तिला सोडत नाही. 3. जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते.
जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. यामुळे राहूला शांती मिळते. चप्पल घालून कधीही अन्न खाऊ नये. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायांनी स्पर्श करू नका. 4. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर एखाद्याने ते कापडाने कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही. म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि वॉयलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी देखील वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. 5. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा वरचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटं बोलल्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार भुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढवून ठेवू नका. शरीरातील सर्व छिद्रे दररोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री 3 वेळा पाण्याने धुवा. 6. घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताबाच्या तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्रीशी संपर्क साधून पूजा करून घ्या. हे इथे बोलावे लागते कारण कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका.
कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीचा एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची वात किंवा अगरबत्तीचे पाकिटही ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही घरात ठेवणे हानिकारक आहे. 7. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असल्याचे सांगितले जाते. झोपणे, खाणेपिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असभ्य व असत्य बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. येथे आणखी एक गोष्ट आहे, वरील नियमांचे पालन केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे आणि अनैतिक कृत्ये यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे तुमच्या पापाची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावी. 5 मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. 8. घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा आणि दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज हरिपूजा करा. घरामध्ये स्वास्तिक बनवा आणि त्यात कुंकू आणि हळद घाला आणि दिव्याने आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची पूजा रोज करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात, त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वास्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. 9. पिंपळात देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तेल, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. त्याने मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभ ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट काम दूर होईल. महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरचा तुकडा न जाळता तेथे ठेवा. कापूर हा सुगंधी पदार्थ असून त्याच्या ज्वलनाने वातावरण सुगंधित होते.
कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतात. 10. लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये 3 नाणी ठेवा. तुम्ही 3 नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश जॉईंटचे पेंटिंग देखील मिळवू शकता. वास्तूनुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापन केल्याने धन समृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे. आता त्यावर आंब्याची पाने टाका आणि नारळ वर ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.